सैफ अली खानवर हल्ला करणारा बांगलादेशी. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Saif Ali Khan यांच्या घरात घुसून त्यांच्यावर चाकूने तब्बल 6 वार करणारा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला आहे. हल्ला झाल्यानंतर पोलीस त्याच्या शोधात होते, परंतु 3 दिवस उलटूनही सदर आरोपी हा पोलिसांच्या हाती लागत नव्हता. परंतु आता सदर आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याचे सांगण्यात येत आहे. 16 जानेवारी रोजी चित्रपट अभिनेते सैफ अली खान यांच्या घरात घुसून त्यांच्यावर हल्ला करणारा आरोपी यास अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी हा बांगलादेशी असून एका हाऊसकीपिंग एजन्सीमध्ये काम करणारा असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले. त्याला मुंबई येथे अटक केली असून याबाबतची अधिक माहिती मुंबई पोलीसचे दीक्षित गेडम यांनी दिली आहे.
दिनांक 16/1/2025 रोजी बांद्रा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अभिनेता श्री सैफ अली खान यांच्या घरी ज्या हल्ल्याचा आणि जबरी चोरीचा प्रकार झालेला आहे, त्या अनुषंगाने एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय 30 वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात प्रोड्यूस करून याची पोलीस कस्टडी मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.